हॅलो, या ठिकाणी आता एक रेकॉर्डिंग सादर होणार आहे, एक समूहगीत सादर होणार आहे. त्या सगळ्या सहकलाकारांना आणि कलाकारांना मी विनंती करतो की या ठिकाणी स्टेजच्या समोर जी काय मोकळी जागा आहे त्या ठिकाणी आपण आपला जो नृत्य आहे त्या या ठिकाणी सादर करायचा आहे. हा
हाय लाईव्ह पण बघतोय तुम्ही.
जमेल का तुम्हाला या ठिकाणी
नेटचा प्रॉब्लेमच आहे, आपण बघूया आता दुसरा नेट घेतला आहे.
ग्राउंड मध्ये? हा ग्राउंड मध्ये आज या ठिकाणी आपण आपली कला सादर करावी. ऍडजस्ट करा. हा
हो हो, काय पाऊस गोंधळच करतो, काय मुडाप करून टाकलं.
मुडा म्हणजे काल पण मुडा
लाईव्ह झालं. सारखे एक मेसेज करतायत ना, म्हटलं त्यांना दाखवतो पाऊस पडतोय ते.
गेलो यानंतरच जे काय
पावसाने पूर्ण तारांबळ उडवलेली आहे.
सगळ्यांचा मूड ऑफ.
मूड ऑफ करून टाकलं सगळ्यांना. तर मित्रांनो, उद्घाटन समारंभ चालू होता आणि चालू असतानाच पावसाची एंट्री झालेली आहे.
ठीक आहे, उद्याला घेऊया.
त्यामुळे आपण पाहत आहे इकडे मैदानामध्ये आता प्लास्टिक टाकलेलं आहे.
अपर्णा, अपर्णा ताई कुठे आहे?
सर्व प्लेयरांचा सर्वांचाच मूड ऑफ झालेला आहे.
हर्षा इकडे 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 हर्षा.
कारण या अगोदरही 2 दिवसापूर्वी एक इथे रंगकाम चालू असताना पाऊस पडला होता, त्यामुळे सगळं रंगकाम केलेलं फुकट गेलं होतं. तर सुद्धा पुन्हा रंगकाम करण्यात आलं होतं आणि आता नेमकं उद्घाटनाच्या वेळेलाच पाऊस पडायला लागला आहे. लाईव्ह आहे. जमीरभाई खलपी सुद्धा आलेले आहे तिथे प्रमुख पाहुणे म्हणून.
एक मिनिट. हा लाईव्ह आहे, ते बघू दे जरा काय प्रॉब्लेम आला आहे ते, त्यांना पण कळेल ना. म्हणजे राजापूरला मॅच चालू आहे ही गोठणी मैदानावर.
आमची मेहनत फुकट गेली एवढा सगळं.
हो, मेहनत फुकट गेले.
हा, आम्ही 2 दिवस काम करतोय.
दोन शब्द कोण बोलताय म्हणजे प्रेक्षकांना काय हो हा बोलताय तुम्ही जरा. ते कुठे गेले काका? ते मागाशी अलाउन्स करू ना ते.
हे बारे सर.
हा दिलीप नव्हे, दुसरं दिलीप दादा नव्हे.
दिलीप. हे वादक सर, हे वादक सर.
हा वादक सर होते ना
हो सर. लाईव्ह बोल.
सर. हो वादक सर,
वादक सर.
हो वादक सर,
काही झालं तरी आता
हो हो वादक सर, 2 मिनिटं जरा प्रेक्षकांना जरा सांगा, जरा प्रॉब्लेम आलाय पावसामुळे, लाईव्ह चालू आहे.
नाही. लाईव्ह आहे. हा हा नमस्कार. न्यू हनुमान दिवटेवाडी 2024 उद्घाटनाचा समारंभ काल होताच, परंतु काल पाऊस पडल्यामुळे आज आम्ही हा उद्घाटन ठेवलेला होतं. परंतु आत्तासुद्धा या ठिकाणी अवकाळी पावसाने सुरुवात केलेली आहे आणि या अवकाळी पावसामुळे या ठिकाणी थोडं क्रिकेटच्या सामन्यांमध्ये व्यत्यय निर्माण झालेला आहे. परंतु हा पाऊस जाताच आम्ही या ठिकाणी परत एकदा सामने सुरू करू आणि आपल्याला परत एकदा या सामन्यांचं यूट्यूबद्वारे सीधा प्रसारण तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.
Thank you दादा. तर आपल्या वादक दादाने आपल्याला माहिती दिली आहे. तर पाऊस गेला तर नक्कीच पुन्हा आपण पाहताय प्लास्टिक टाकलेलं मैदानावर, त्यामुळे मैदान ओके आहे. तर पाऊस पूर्णपणे गेला तर नक्कीच ते पुन्हा सामने चालू होतील. तर मित्रांनो आता मी माझं लाईव्ह बंद करतो आहे. तुम्हाला माहिती पडावं यासाठी मी आता थोडं लाईव्ह चालू केलं होतं की नेमका प्रॉब्लेम काय आहे. तर पुन्हा सामने चालू झाल्यावर पुन्हा आपण लाईव्ह येऊ. तर तुम्हाला त्रास झाल्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, कारण नैसर्गिक आपत्ती आहे, त्याला कोणी काही करू शकत नाही.